सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्याने तसेच आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, श्रीराम नवमी या सण आणि उत्सवांच्या अनुषंगाने कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी भिंगार शहरासह मुकुंदनगर परिसरात पोलिसांनी शुक्रवारी पाच एप्रिलला सायंकाळी रूट मार्च काढला. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत मुकुंदनगर भागात इरिगेशन मस्जिद, बॉम्बे बेकरी, दरबार चौक, सहारा कॉर्नर, नगरी चहा, संभा टपरी चौक, फकीरवाडा रोड, वाबळे कॉलनी ते बॉम्बे बेकरी आणि इरिगेशन मस्जिद असा, तसेच भिंगार शहरात पंचशील कमान, खळेवाडी, नेहरू चौक, शिवाजी चौक, ब्राह्मण गल्ली, भिंगार वेस, गवळीवाडा, सदर बाजार असा रूट मार्च पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आधिपत्याखाली काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी नगर शहर अमोल भारती, भिंगार कॅम्पचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू तसेच दोन अधिकारी आणि चाळीस अंमलदार आणि बीएसएफचे battalion commandant, deputy commandant, assistant commandant तसेच पन्नास जवान आणि क्यू आर टी प्लाटूनचे पंचवीस जवान सहभागी झाले.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.